यानंतर आपल्या सर्वांचेच या ठिकाणी महायुतीचे परभणी लोकसभेचे अधिकृत उमेदवार सन्मान्य महादेवरावजी जानकर साहेब मी आपण विनंती करतो की उपस्थित परभणी या ठिकाणी मार्गदर्शन करावं छत्रपती शिवाजी राणे महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्या समेल आले ते आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आमच्या भगिनी पंकजताई मुंडे बबनरावजी लोणीकर सदाभाऊ खोत रत्नाकर गुट्टे बाबा जानी मेघनाताई बोर्डीकर रामप्रसाद बोर्डीकर मोहन संजय किनीकर रिपब्लिकन पार्टीचे पी एल पी पार्टीचे भाजपचे राष्ट्रवादीचे शिवसेनेचे आणि सर्व मित्र पक्षाच्या त्यांचा आभार मानून मी आपलं परभणीकरांना एवढं सांगू इच्छितो की महायुतीनं मला उमेदवारी दिली त्याबद्दल या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि या राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा मी तुमच्या तिघांचा ऋणी आहे आणि आपलं सरकार आणण्यासाठी एक सामाजिक बेबनाव करण्यासाठी तुम्ही जी मदत केलेली आहे सत्तर वर्षात या उपेक्षित समाजाला संधी दिली नाही पण तुम्ही मंडळींनी संधी देण्याची भूमिका केलेली आहे मी माझा पक्षाने माझी ताकद असाल तिथं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात माहितीच्या उभा उभारण्यासाठी मी वचनबद्ध असाल एवढं सांगितलं बांधवांनो या नेत्यांनी ठरवलं अमित शाह असतील मोदी साहेब असतील त्यांचाही धन्यवाद देईन दादा आजपर्यंत आम्हाला संधी मिळाली नाही देवेंद्र फडणीच्या मंत्रिमंडळात दोन कॅबिनेट मंत्री होते एक इंजिनियर आणि एक प्राध्यापक होता आणि दुसरा राज्यसभेला पाठवला तो डॉक्टर होता पण गेल्या ताई तू माझी बहीण आहेस मला हेच सांगायचं आहे राजकीय भागीदारी देण्याची भूमिका कोणी केली असाल तर ह्या माणसाने आहे म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो अजितदादा राजेश विटेकर लोणी करता चिरंजीव राहुल असाल किंवा आमचे वयव नेते बोर्डीकर असतील किंवा आमचे मित्र अर्जुन खोतकर असतील या चौघांना मी शब्द देतो अजित दादा देवेंद्र फडणवीस पायाजवळ आहेत राजेश विटेकर तुला खाली ठेवणार नाही आणि तुम्हाला मी तरी तुम्हाला विचारल्याशिवाय मी सही करणार नाही कारण मला बायका बरो नाही दार नाही रेल्वे स्टेशनवर सुद्धा मी झोपू शकतो आणि जसा वाराणसीचा विकास आहे जसा नागपूरचा विकास आहे जसा बारामतीचा विकास आहे तसा परभणीचा केल्याशिवाय महादेव जाणकर शांत बसणार आहे अरे मी बी एका पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे मोदी साहेब मला ओळखतात नड्डा साहेब ओळखतात राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार ओळखतात राष्ट्रीय अध्यक्ष एकनाथ पवार स्वतःसाठी मागाय काय येणार नाही त्यांना सांगेन की माझ्या परभणीसाठी काहीतरी द्या म्हणून त्यांच्या दारात दा। मी बी पस्तीस चाळीस वर्ष फिरतोय इथे छोटासा बंगला घेतो आणि महिन्यातून तुमचं काम कलेक्टर एस पी साऱ्यांच्या साक्षीनं करण्यासाठी मी प्रयत्न करीन एवढं अभिवचन देतो मला इंग्लिश येतं सतरा भाषा येतात दादा सतरा भाषा येतात खासदारकीच्या ठिकाणी इंग्लिश चांगलं लागतं हिंदी चांगलं लागतं आणि मला ते चांगलं त्यामुळे मोदी साहेबांशी बसो कसा फंड आणायचा आहे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत दादा एकनाथ शिंदे आहेत या तिघांच्या हाताला धरून मी विनंती करू शकतो एवढी ताकद तुम्ही द्यायची भूमिका करा आणि माझी आपल्याला विनंती आहे मी महायुतीचा उमेदवार आहे मी सत्तेचाळीस ठिकाणी मदत करायला जाणार आहे मला एका ठिकाणी फक्त तुमची मदत पाहिजे मी एक खासदार होणार आहे पण माझी तुम्हाला विनंती आहे सर्व तन मन धरणा साथ देऊन हे करण्याचा प्रयत्न करा आपण मोड्या मॉडेल पार्लमेंटरी सीट बनवण्याचा प्रयत्न करू मॉडेल बनवू स्टार एमआयशी एअरपोर्ट आणण्याची सोय करू एअरपोर्ट देखील रेल्वेच्या दृष्टीने देखील आपण व्हायन आणि बोगीन करण्याचा प्रयत्न करू समृद्धी मार्गाला हा जिल्हा जोडण्यासाठी मी विनंती करीन त्या दृष्टीने आपली प्रगती करू परभणी जिल्ह्यातली लोक मराठवाडा विदर्भ सॉरी मुंबई पुणे इथं जगाय जातात मी ह्या नेत्यांना विनंती करीन की आम्हाला स्टार एमआयडीसी द्या आम्हाला रस्ते राहत विकासाच्या गंगा आणण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी मी प्रयत्न करीन माझं कुठं कॉलेज नाही शाळा नाही काय भानगेर नाही लग्न नाही लपडे नाही कुठं काही नाही काळजी करू नका आपला देय आहे ती तुमच्यासाठीच आहे सा लोणीकर साहेब काळजी करू नका माझ्यानंतर नंबर तुमच्या पोरला मिळेल राजेश विटेकरला मिळेल मेघना दिनी तुला मिळेल मी त्यावेळेस देवेंद्र फडणवीसला आदित्यजीला इतका सूला विनंती केली की मला युपीला टाका युपी न मी उत्तर प्रदेशमध्ये घेईन त्यामुळे तुम्ही माझी विनंती आहे मला तुम्ही दत्तक घेतलेला आहे त्या दत्तकचं पालन चांगलं फिडीन एवढी विनंती करतो आणि ह्या नेत्यांनी माझ्यावर विश्वास टाकून मला जागा दिली राष्ट्रवादीच्या कोटातले अजितदादा बारामतीला महादेव जाणकर देखील जाणार आहे प्रत्येक मतदारसंघ येणार आहे राष्ट्रवादीच्या कोट्यातली जागा मिळाली दा। मला दोन तीन महिन्यापूर्वी फडणवीस साहेबांनी बोलले होते ती जागा आपण असं करून तसं करू त्यांनी जागा दिली त्यामुळं आम्हाला ही सीट मिळाली बी जे पी राष्ट्रवादी आणि शिवसेनेनंतर आम्हाला संधी दिली आम्हाला मान सन्मान दिला त्याबद्दल मी तुमच्या दिगाचं देखील हृदयात अभिनंदन करतो आणि मला दिल्लीला जाण्याची आपण संधी देताल आशीर्वाद करताल अशा अपेक्षा व्यक्त करून मी आपल्या जाग येतो जय हिंद जय भारत धन्यवाद आदरणीय जानकर साहेब परमणीकरांना आपण आपल्या अभ्यास उभंतीने या ठिकाणी आश्वस्त केलं यानंतर